सकाळी बेळगावात नगर परिसरात गजराज. शुक्रवारी पहाटे बेळगाव शहरात हत्ती दाखल झाल्याची बातमी उघडकीस आली. बसव कॉलनी BK Kangrali परिसरात निदर्शनास आला. बसव कॉलनी परिसरात हत्ती आगमन झाल्याने नागरिकांनी हत्ती पाहण्यासाठी गर्दी केली होती. भुकेच्या शोधात जंगलातून आलेला हत्ती आता महापालिका व्याप्ती आगमन झाले आहे. बसव कॉलनी बॉक्साईड रोड परिसरात ज्यावेळी हत्ती नागरिकांच्या निदर्शनाला येतात अनेकांना आनंद झाला तर कित्येक जणांना भीती देखील वाटत होती. यावेळी अनेकांनी हत्ती पाहायला गर्दी केली. कित्येक जण आपल्या मोबाईलवर हत्तीचे चित्रण करून घेण्यात मग्न झाले होते. जंगलातील हत्ती रहिवासी परिसरात दाखल झाल्यामुळे भीतीमुळे अनेकांनी वनखात्याच्या अधिकाऱ्यांना फोनद्वारे माहिती दिली. आपल्या घरच्या परिसरात हत्ती आल्याचे पाहून लहान मुलांमध्ये आनंद व्यक्त होत होता. वनखात्याच्या दिलेल्या माहितीनुसार बसव कॉलनी परिसरात आलेला हत्तीने काही गाड्यांचे नुकसानही केले आहे. काकतीच्या जंगलामधून अन्न किंवा पाण्याच्या शोधात शहराकडे आला असावा अशी शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. वनखाते बसव कॉलनी परिसरात दाखल होऊन हत्तीला पुन्हा जंगलाकडे घालवण्यात आले. हत्ती बेक्किनकेरी मार्गातील शेतवाडीतून पुन्हा महाराष्ट्र जंगल परिसरात वनखात्याने हिसकावून लावले आहे. यामुळे शहर परिसरातील नागरिकांची भीतीची सुटका झाली आहे.
तुला नव्हे उचलून टाकते सोडली ना. त्यासनं मजा वाटायला खरं. आणि
मराठी.